तुम्ही अनेक चित्रपटात, नाटकांमध्ये एवढ्या छान छान भूमिका केल्या, पण घराघरात पोहोचल्या त्या गोदाक्कामुळे, तुझ्यात जीव रंगला.
हो.
आणि खरंच तुझ्यात जीव रंगला म्हणायचं सगळ्यांना.
<laughs>
तर गोदाक्काच्या आठवणी काय सांगाल?
गोदाक्का गोदाक्काच होती ती. काय म्हणजे काय कुठली आठवण सांगू नये अशी कुठली नाहीच आहे. सगळ्या आठवणी गोड आहेत आणि सगळ्या चांगल्या आठवणी आहेत. म्हणजे ते एक आमचं कुटुंबच तयार झालेलं. असं कोण नव्हतंच की तो Hardik Joshi आहे किंवा तो राज आहे किंवा ती अक्षय, असं कोणीच नव्हतं. हा राणा आहे, ही गोदाक्का आहे, ही अंजली आहे. म्हणजे हे एक आमचं कुटुंब, गायकवाड कुटुंब तयार झालेलं.
हां.
आणि माझ्यासाठी तो मैलाचा दगड ठरला. म्हणजे मला जी प्रसिद्धी मिळाली ती त्या सिरियलमुळं. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगू का तुम्हाला, तुम्ही कितीही छोट्या छोट्या भूमिका करा, पण सी टीव्हीमुळं तुम्ही घराघरात पोहोचता आणि तुम्हाला प्रत्येक जण ओळखतो.
हं. अगदी खरं आहे.
हे टीव्ही माध्यम. चित्रपट माध्यम असं होतं की थिएटरला सगळेच जात होते असे नाही.
बरोबर.
आणि पूर्वीची म्हणजे कसं व्हायचं, जे मुख्य कलाकार आहेत फक्त त्यांचेच बॅनर लावणे किंवा त्यांचेच नावं झळकत होती.
हं.
आपलं काही तसं बाकीच्या लोकांचं होत नव्हतं, त्यामुळे एवढं लक्षात येत नव्हतं.
हो, हो, हो.
आता मला खरंच वाईट वाटतं थोडं, काही वेळेला नौके कलाकार आहेत, आता जुन्या कलाकारांचा काहीतरी विषय निघतो तर ते कोण, अरे राजशेखर, होय काय, कोण ते, म्हणजे सरकतं माझ्या काय, म्हणजे एवढं तुम्हाला माहित नाही.
हो. हां. वाईट वाटतं.
जयश्री गडकर, होय, कुठल्या पिक्चरला काम केलेलं, म्हणजे कमाल आहे की नाही सांगा. म्हणजे आत्ताच्या पिढीला हे कळू नये तर ते म्हणून मी तुम्ही म्हणताय ना त्याचा अनुभव, पण ह्या अनुभवाच्या पाठीमागे दुसरा उद्देश असा आहे की माझा, हे पूर्वीचे कलाकार आत्ताच्या पिढीला कळले पाहिजे.
होय. हां. पाहिजेच, माहीत पाहिजे. कळले पाहिजेत.
पण लोकांना वाटतं की हे काहीतरी आपलं हे मिळालं, प्रसिद्धी मिळाली. मला प्रसिद्धीची खरंच हाव नाहीये. मी मला जिथपर्यंत पोहोचायचं होतं तिथपर्यंत माझ्या मला तुझ्या जीव रंगलाने मला पोहोचवलंय.
हो, हो.
मला वेगळी आता ओळख सांगायची पण गरज नसते. अजून पण लोक गोदाक्का म्हणूनच ओळखतात. कुठं गेले तर माझं कुठलं काम असेल, गोदाक्का तुमचं काम आहे, माझं पहिलं आधी करून देतात का, म्हणजे हे मिळवलंय.
हां.
त्यामुळे मला स्वतःच्या प्रसिद्धीसाठी नाही, पण ह्या लोकांना, जुने जे लोक आहेत म्हणजे माझ्या सानिध्यात आलेले किंवा ज्यांच्याबरोबर मी काम केलेलं आहे, अशा लोकांना आत्ताच्या पिढीनं ओळखावं,
हं, हं. म्हणून तुम्ही लिखाणाला सुरुवात केली.
हा माझा खरा उद्देश आहे. आणि त्यात दुसरा उद्देश असा आहे की त्यावेळेलाही वाईट अनुभव येत होते, नाही असं नाही, पण त्यातून कसं तरुण निघायचं, पुन्हा नियंत्रण कसं ठेवायचं आपल्या रागावर, ते मी शिकले कोणाकडून, कुलदीप पवारांच्याकडून.
बरोबर.
मी जर रागाच्या भरात बाहेर पडले असते तर मला कोण विचारणार होतं, गेली उडत, दुसरी कोणतरी आली असती तिथं.
बरं.
तसं नाही व्हायला पाहिजे. गोदाक्काच्या आयुष्यातली एक महत्वाची गोष्ट तुम्हाला आधी सांग. माझ्याकडे ती भूमिका आली त्यावेळेला मला सांगण्यात आलं होतं की सत्तर दिवसाचं शूटिंग आहे फक्त.
बरं.
सत्तर दिवसाचं, वर्षभरातले सत्तर दिवस तुमचं काम आहे. ठीक आहे म्हटलं. मग सुरुवातीला कळलंच नाही, म्हणजे एक आश्रित असते आणि ती म्हणजे मोलकरणी असं मला ते.
हं.
आणि सेटवर पहिल्या दिवशी गेल्यानंतर मग मला डिरेक्टरनी सांगितलं, पहिले डिरेक्टर होते आमचे निरंजन पत्की सर, खूप चांगले डिरेक्टर.
बरं.
त्यांनी मला सांगितलं की ती मोलकरीण असली तरी, आश्रित असली तरी लहानपणापासून या दोन मुलांना तिनं वाढवलेलं
बरं.
आहे आईच्या मायेनं, एवढं डोक्यात घ्या म्हटले.
हं.
ठीक आहे. मग सुरुवात सुरुवात झाली जरासं, आणि नंतर मग माझ्या लक्षात आलं की ही गोदाक्का माझ्या आईची माया कशी होती, माझी आई कशी आपल्या मुलांना हाताळ आम्हाला हाताळत होती, ती माझ्या आईची माया मी तिथं दाखवली गोदाक्काच्या रूपात. आणि जो रागात काही वेळेला गोदाक्का असते त्यावेळेला ती छाया सागावकर असायची. ही एक हा एक म्हणजे त्यातला म्हणजे मी आईकडनं ती तो अभिनय मी जो शिकलाय तो आईकडनं घेतले म्हणून समजे, जी मा आईची माया असते ती मी माझ्या आईकडनं घेतली.
बरं.
आणि राग जो आहे तो तो माझा आहे.
हां, हां.
राग म्हणजे असा नाही की उगीच उठायचं नाही रागवायचं, म्हणजे माझा स्वभाव थोडासा तडकाफडकी आहे, फाटकन बोलून जाणारी आहे, मनात काय नसतं, पाच मिनिटांनी आणि काय ताई जेवलीस, तिथल्या तिथं विसरणारी आहे, असा स्वभाव आहे.
हां, हां.
त्याच्यानंतर आमच्या सेटवर तरी सगळेच माझ्यावर अतोनात प्रेम करणार होती, सगळीच, म्हणजे सगळ्यांनी आदर केला माझा, कोणीही मला म्हणजे सेटवर आईसारखीच वागणूक दिली. म्हणजे अगदी माझा हार्दिक तर मी त्याला विसरूच शकत नाही, इतका तो लाडका झाला माझा. असं हे चालत असताना एक दिवशी गर्दी खूप व्हायची वसगडीला,
हां.
आणि लंच ब्रेक झाल्यानंतर सगळे आम्ही वर आमच्या हे मेकअप रूम वगैरे होत्या, सगळे खाली उतरून जात होते आणि मी पण आले.
हं.
एक त्या वाड्याच्या चौकटीतनं धावत असा माणूस आला, असेल एक चाळीस पंचेचाळीस वर्षाचा आला, तो सरळ माझ्या पायात लोटांगण घेऊन झोपला आणि रडायला लागला.
हं.
मला दोन मिनिटं काय कळेना, म्हटलं काय झालं, आधी जरासं मला हे झालं काय म्हणजे म्हटलं काय काय काय, माझी आई मला भेटली म्हटला. म्हटलं उठा उठा म्हटलं, उठवलं का तो रडायला लागला. म्हटलं काय काय, माझी आई नाही हो म्हटला, वारली माझी आई आणि मला तुम्ही दिसताय माझ्या आईच्या रूपात, मी मुंबईहून आलोय. मी अवाक, म्हटलं मुंबईहून? होय म्हटला, आणि मी सकाळी येऊन उभा राहिलोय म्हटला, इथं मला आत सोडणार, लहान मूल कसं सांगतो की नाही आईला असं. नाही म्हटलं दादा तसं नसतंय म्हटलं, कुणाला सोडत नाही, तुम्हीच असं नाही म्हटलं, आणि काही वेळेला लोक खोटं बोलतात म्हणून नाही सोडत, बरं असू दे शांत, नाही म्हणायला लागला. मला राणाला भेटायचं नाही, मला पाठकबाईला नको, मला बाकीच्या कुणालाही भेटायचं नाही, मला फक्त माझ्या माऊलीला भेटायचं आहे, माझ्या गोदाक्काला भेटायचं आहे, मला गोदाक्काला बघायचं. आणि तो आणि परत रडायला लागला. आता मला पुरुष असल्यामुळं मी जरी वयानं मोठी असेल तरी शेवटी एक असते मर्यादा असते.
हा, हो.
मी त्याला आपलं थोपत म्हटलं असं असू दे, भेटला ना शांत व्हा म्हटलं. तोपर्यंत आमचे प्रोडक्शनचा एक माणूस आला. म्हटलं काय झालं? म्हटलं काय नाही काय नाही, ते असं असं आलेले आहेत. मग त्याला पाणी वगैरे पाजलं, शांत झालास का बाबा म्हटलं, आणि मग तो गेला. म्हणजे हा एक म्हणजे गोदाक्कावर एवढं प्रेम करणारी माणसं आहेत. आता तुमचंच उदाहरण खरंच सांगते, म्हणजे मला आधी वाटलं पुण्याहून येत आहे तुम्ही, तरी पण काय झालं, पुणे म्हणजे पण काय जवळ नाहीये ना. म्हटलं आता ह्या पुण्याहून येतो म्हणायला लागलेत, आपण तारीख दिली आणि त्याने पण ऍडजस्ट केलेली असेल. आणि मी खरोखर सांगते, तीन चार दिवस झालं मला बरं नव्हतं आणि काल असं आलेलं की ताई नका निघू, मला तब्येत माझी बरी नाही असं. पण दुसऱ्या क्षणाला म्हटलं नाही, त्याने आपल्यासाठी तारीख ठेवली असेल आणि त्या एवढ्या लांबून आपल्यासाठी भेटायला येणार आणि आपण तब्येतीचं कारण सांगून टाळणं योग्य नाहीये, म्हणून मी थांबले तुमच्यासाठी.
धन्यवाद.
तर असा हा माझा प्रवास सुरू झालाय, तो आता अविरत छान चालू आहे.
खूपच छान, खूपच छान. तुमच्याशी कितीही बोललं तरी कमी पडणार आहे, तरी पण आम्ही बोलणार आहे, तुम्हाला सोडणार नाही आज.
हा, नका सोडू, आज तुमचा दिवस आहे.